संतोष देशमुखांच्या हत्येची आरोपींकडून कबुली. देशमुखांचं अपहरण करून हत्या केल्याची घुलेची कबुली. घुलेसह जयराम साठे, महेश केदार यांनी देखील जबाब दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस मार्चला नागपूर दौऱ्यावर. महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री आज तयारीचा आढावा घेणार. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपीचा जामिनासाठी अर्ज. आरोपी हमीद इंजिनियरचा जामिनासाठी अर्ज. नागपुरात कट रचल्याचा आरोप. नागपुरातील हिंसाचार प्रकरणी महाल परिसरात पंचनामे पूर्ण. दगडफेक आणि नुकसानीचे पंचनामे पूर्ण. शासन नियमानुसार सात लाख वीस हजारांची मदत दिली जाणार. विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं आश्वासन. नाशिक त्र्यंबकेश्वर की त्र्यंबकेश्वर नाशिक वाद पेटला. नाशिकचे महंत सुधीरदास नकली शंकरानंद सरस्वती महाराजांची टीका.